सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik रोड परिसरातील देवळाली गाव गणेश मंदिराजवळील सार्वजनिक पारावर धारदार हत्यार बाळगून परिसरात दहशत निर्माण करणाऱ्या एकाला गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकानं दिनांक सतरा एप्रिल रोजी सीताफीनं अटक करून संध्याकाळी साडेसहा वाजता उपनगर पोलीस ठाण्यामध्ये शस्त्रबंदी आणि मनाई आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिनांक अठरा एप्रिल रोजी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पोलीस हवालदार प्रकाश भालेराव यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार देवळाली गाव गणपती मंदिराच्या जवळील सार्वजनिक पार येथे एक इसम धारदार हत्यार बाळगून परिसरात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. पोलिसांनी सदर ठिकाणी सापळा रचून ऋषिकेश चंद्रकांत पवार वय वर्ष एकवीस राहणार देवळाली गाव तेली गल्ली सुन्नावाडा nashik रोड याला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून एक धारदार चॉपर आढळून आलाय. पोलिसांनी ते जप्त केले असून उपनगर पोलीस ठाण्यात कारवाई करण्यात आली आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखेचे डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जाधव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, पोलीस हवालदार शंकर काळे, पोलीस हवालदार विलास गांगुर्डे यांनी ही यशस्वी कारवाई केली आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.